I P एलमध्ये सेंचुरी मारली असा हा प्रोग्राम त्याने करून दाखवलेला आहे.
खरोखर हा महोत्सव रोशन केला तुम्ही तुमच्या अथक प्रयत्नांनी.
मुलं खूपच खुश होती आणि त्यांचा तो कार्यक्रम खूप छान झाला.
त्या कार्यक्रमामध्ये कल्पतरूच्या शिरपा शिरपेचामध्ये तुरा रोवला तो रोशन सरांनी.
रोशन शिवाय काही कुठलाही कार्यक्रम हा रोशन होऊ शकत नाही.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी रेवा, रोशन डान्स ग्रुप इंडियामध्ये तुमचं स्वागत करत आहे. सो आज आपण आलो आहे कल्पतरू सोसायटीमध्ये, जिथे आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त कार्यक्रम साजरा होणार आहे. So stay tuned with Roshan Dance Group India. आपण आज जाऊ, बघू आतमध्ये काय काय चालू आहे, कुठपर्यंत तयारी झाली आहे आणि काय सुरू झालंय. सो चला आपण बघूया एकदा काय. मला मी तुम्हाला स्टेज दाखवते जिथे आप- आपली अ, आपला कार्यक्रम होणार आहे. सो हे बघा, तुम्ही माझ्या मागे बघू शकता, हा आपला स्टेज आहे आणि इथे आज आपला ओव्हरऑल कार्यक्रम होणार आहे. चला आपण सरांना भेटूया. हॅलो सर, <laughs> नमस्कार नमस्कार. सो काय सांगाल आजच्या कार्यक्रमाबद्दल?
वाट बघतोय, चालू होईल आता लवकर, थोड्याच वेळ चालू होईल.
ओके.
बघत राहा, आम्ही पण बघतोय.
<laughs> थोड्याच वेळात आपला कार्यक्रम थोड्याच वेळात आपला कार्यक्रम चालू होईल. चला तर मग बघू आपण.
समाज सूर्य, धुरंधर, युग प्रवर्तक, परमपूजनीय डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती या खास निमित्ताने कल्पतरू रिव्हरसाईड पनवेल यांच्या वतीने आयोजित या कार्यक्रमात मी आपले मनपूर्वक स्वागत करते.
एकोणीसशे सत्तावीस साली कोलंबिया विद्यापीठामध्ये शिकत असताना, पीएचडीची डिग्री त्याचा अभ्यास करत असताना त्या लायब्ररीमध्ये त्या बोर्डवरती एक लाईन लिहिलेली होती, सामान्य माणूस जन्माला येतो आणखी मरतो, महापुरुष तो माणूस जन्माला येतो आणि तो कधीच मरत नाही. ते बाबासाहेबांच्या लक्षात आलं आणि बाबासाहेबांनी ती उठून त्या बोर्डवरची लाईन पुसून काढली.
सर्वांची भाषणं संपलेली आहेत आणि आता थोड्याच वेळात आपला कार्यक्रम चालू होईल. चला आपण जाऊया आणि आपल्या आर्टिस्ट लोकांना भेटूया. तर मी येऊ का, येऊ का, येऊ का? हे बघा, सगळे तुम्ही बघू शकता, सगळे रेडी होत आहेत. हॅलो सर. फक्त सगळे डान्स बघतो, पण डान्सच्या मागे अ, जे काय बी टी एस मी तुम्हाला एक दाखवते छोटासा की अ, त्याच्या मागे सुद्धा किती स्ट्रगल असते, मेकअपपासून इवन रिहर्सल्स ओव्हरऑल. सो चला आपण एकदा जे माझ्या मागे चालू आहे मेकअप, सो आपण एकदा मेकअप बघून घेऊ.
बघू शकता, आपले सगळे मस्त कलाकार वेट करतायत. हाय. तो सगळे रेडी आहेत, मस्त वेट करतायत कधी चालू होईल. सो बघू शकता, आपले सगळे आर्टिस्ट पण रेडी आहेत. थोडा लेट झालाय, बट ठीक आहे. आपली सगळी पब्लिक पण वेट करते.
तर कधी कधी काय काय करते ते आम्हाला सांगा पहिले, त्या हिशोबाने आपल्याला खेळत ठेवावं लागेल. तर लेट झालं मला माहिती आहे, पण ठीक आहे, आपण करून घेऊ पहिले. क्लिअर आहे? काय बोलायचं मला?
सो चला, अशा प्रकारे आपल्या कार्यक्रमाला सुरुवात होते. सर, रेडी आहेत का सगळे?
रेडी.
गर्ल्स रेडी का? येस.
रोशनला काही दिवसा अगोदर आम्ही त्याच्यासमोर ही संकल्पना मांडली होती आणि दिवस फार कमी होते, पण विदिन the time जो आता I P एलचा जो मॅच चालू आहे ट्वेंटी ट्वेंटी, अशी रोशननं त्या ट्वेंटी I P एलमध्ये सेंचुरी मारली असा हा प्रोग्राम त्याने करून दाखवलेला आहे. आणि खरंच त्या एका प्रोग्रामला त्यांना नवीन दिशा दिलेली आहे. आणि आमचाही कॉन्फिडन्स इतका हाय झालेला आहे की आम्हाला काळजी होती की प्रोग्राम कसा होईल, का होईल, थोडीशी मनात भीती होती. परंतु रोशन आणि टीम या सर्वांच्या प्रयत्नामुळे आणि सहकार्यामुळे अतिशय सुंदर प्रोग्राम झाला.
अवघ्या विश्वभरामध्ये बाबासाहेबांची जयंती साजरी होते, म्हणून एकदा जयघोष झालाच पाहिजे. बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकरांचा.
जन्मास आले भीम बाळ.
आदराचा, स्वाभिमानाचा, निळा, कडक, क्रांतिकारी jay bhim.
चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीस चौतीसाव्या वाढदिवसानिमित्त, जयंतीनिमित्त रोशन सर आणि रेवा मॅडमनी आमच्या लहान मुलांकडून जे काही अ, नृत्य प्रदर्शन करून घेतलं, त्याच्यामध्ये मुळे मुलं खूपच खुश होती आणि त्यांचा तो कार्यक्रम खूप छान झाला. त्याच्यानंतर त्यांनी त्यांचे सहाय्यक इथे आणले होते, त्यांचाही प्रोग्राम खूप सुंदर झाला. इन शॉर्ट, सगळे खूप खुश झाले आणि प्रसन्न झाले. Thank you.
आज बाबासाहेबांच्या एकशे चौतीसाव्या जन्म महोत्सवा दिवशी रोशनदादा आणि रेवाताईंनी इतका सुंदर कार्यक्रम आमच्यासाठी अरेंज केला. त्याच्यामुळे तथागत परिवार कल्पतरू रिव्हरसाईड ह्यां ह्यांच्यातर्फे आम्ही त्या दोघांचे खूप आभार मानतो की तुम्ही आमच्या कार्यक्रमाला चार चांद लावले. खूपच सुंदर कार्यक्रम झाला आणि असाच तुमच्या साथीने आपण दरवर्षी कार्यक्रम करूया ही आशा व्यक्त करते.
नक्की नक्की.
सोनियाची उगवली सकाळ, ओ भीमाई माता प्रसूत होता.
रेवा, रोशन, तुम्ही खरोखर आजच्या आमच्या तथागत ग्रुपच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे चौतीसाव्या जयंती महोत्सवात खरोखर हा महोत्सव रोशन केला तुम्ही तुमच्या अथक प्रयत्नांनी. मी रोशनला पाहतोय, मागील दहा बारा दिवस लहान लहान मुलांना जमा करून आमच्यापेक्षा जास्त मेहनत घेऊन त्याने सर्वांना एकत्र करून, म्हणजे सुरुवातीला आमच्याकडे पब्लिक कमी होतं, पार्टिसिपेंट्स कमी होते, तरी त्याने मॅनेज करून स्वतः पार्टिसिपेंटना फोन करून बोलावून घेऊन आज एवढा भव्य दिव्य कार्यक्रम सक्सेस करून दाखवला. खरोखर त्यांच्यामध्ये ते एक कला आहे त्यांच्यामध्ये, रेवामध्ये. दोघांनाही तुम्हाला पुढील वाटचालीसाठी माझ्या तथागत परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. असंच आपलं नाव, समाजाचं नाव रोशन करत राहा.
आमच्या कल्पतरूमध्ये जो डा डान्सचा कार्यक्रम झाला, रोशन अ, यांनी क- सादर केला, खूप छान होता, मला खूप आवडला. पण माझं एक दो मला टाईम मिळत नाही त्यांच्याकडे प्रॅक्टिसला यायला, मला खूप वाईट वाटतं, ऑफिसचा जॉब असेल, पण मी वेळात वेळ काढून ह्यांच्या डान्सला क्लासला येणार आहे अशी मी हे करते. पण खूप छान होता. तुम्हीसुद्धा ह्यांच्याकडे डान्स शिकायला ही माझी खूप इच्छा आहे आणि खूपच छान जे मी आजपर्यंत बघितले एवढे डान्स क्लासमध्ये, पण यांचा मला डान्स खूप अ, आवडला. आजचा आमच्या जयंतीचा त्यांनी कार्यक्रम जो केला एवढा छान होता, खूपच छान होता. त्यांचे खूप thank you. आमच्या जयंतीला त्यांनी खूप हातभार लावला, त्याबद्दल thank you.
धन्यवाद.
नाचलंच पाहिजे. या लवकर वरती, वरती या. जेवढे बॅच वाले सगळे वरती या.
चला चला चला, अरे चला
बॅच काढू नका, वरती या. बॅच कुणी नाही काढायचे, वरती.
चला मॅडम.
अरे वा, क्या बात आहे, एक नंबर. या लवकर, बॅचने फेटाच घातला का, शाबास.
अ, मला रोशन सर आंग्रे सरांचा डान्स एकदम भारी वाटला आणि त्यांनी जे इथे ग्रुप घेऊन आलेले डान्स ते पण इतके सुंदररित्या त्यांनी सादर केला आणि त्यांची टीमवर्क आणि त्यांचं डेडिकेशन एवढं छान होतं. एवढ्या कमी वेळामध्ये त्यांनी एवढं सुंदररित्या सादरीकरण केलं, त्याबद्दल आम्ही सगळे कल्पतरुवासी त्यांचे आभार.
आपल्या कार्यक्रमाचं शेवटचं सॉन्ग आणि अ, तुम्ही माझ्या मागे बघू शकता, पूर्ण तयारी चालू आहे लास्टच्या सॉन्गची. सो थोडी धावपळ आहे. चला आपण बघूया काय काय चालू आहे त्यांच्याकडे.
गाजले कोकण पुण्यभूमीवर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर माडी घोषित केला. असे नरमणी दोन शोभले.
मला छत्रपती शिवाजी महाराज बनल्यामुळे खूप प्राऊड वाटते आणि मला ही संधी दिल्याबद्दल धन्यवाद.
Thank you so much, Reva and uh, Roshan sir. इतना अच्छा प्रोग्राम कंडक्ट हुआ है. I am extremely happy and we would like to you know get associated with you in future also and would like to be the part of whatever programs you conduct in Kalpataru. Thank you so much, both of you.
आज कल्पतरूमध्ये जो कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमामध्ये कल्पतरूच्या शिरपा शिरपेचामध्ये तुरा रोवला तो रोशन सरांनी, म्हणून रोशन सरांचे खूप खूप आभार. आणि या निमित्ताने रोशन सरांचं आणि कल्पतरुवासियांचं एक अतूट असं नातं तयार झालेलं आहे.
तर आता एकंदरीतच सर्व कल्प कल्पतरू वासियांना एकदम पटून चुकलेलं आहे की रोशन शिवाय काही कुठलाही कार्यक्रम हा रोशन होऊ शकत नाही. त्याच्यामुळे रोशनच्या कामाचं करावी तेवढी तारीफ कमी आहे. जेंट्स सगळ्यांनी इथं यावं आणि आपण रोशन रोशनचं आपण सगळे मिळून फेलिसिटेशन करूया. इतकं सुंदर त्यांनी हे वठवलंय सगळं. तर yes, Gawand sir, Roshan sir, Roshan आणि त्यांच्या मिसेस यांचं फेलिसिटेशन गावंड सरांनी केलेलं आहे. सर्व तथागत Riva ro Roshan and Reva, wow, what a nice couple. नावं पण त्यांची मिळती जुळती आहेत. येस, गुढीपाडव्याला स्वतः महाराजांची भूमिका वटवलेले गावंड सर हे. Yes, thank you, Roshan and Reva. Uh, you guys uh, arranged and organized such a nice program. इतका सुंदर प्रोग्राम हा तुम्ही स्ट्रक्चर केला. I really appreciate the whole of Kalpataru really appreciates the kind of the kind of a program that you always deliver here. Last time you delivered the Gudi Padwa program, that was wonderful, mesmerizing.
And this uh, Ambedkar Jayanti program was simply, simply superb. No words to praise for, for what you did.
So finally आता आपला कार्यक्रम इथे संपन्न झालाय. पूर्ण कार्यक्रम खूप सुंदर झाला. तुम्ही आता इथपर्यंत बघितला म्हणजे नक्कीच तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असणार. सो व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर जर का तुम्हाला असेच खूप छान छान इव्हेंट जर का आमच्याबरोबर करायची इच्छा असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती नक्की कॉल करा.
ते तुला ते चांगलं
इवन आम्हाला तुम्ही मेलद्वारे सुद्धा कॉन्टॅक्ट करू शकता. So stay tune with Roshan Dance Group India. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोवरसाठी बाय बाय.
हे बाबासाहेबांचं रायटिंग आहे स्वतःचं.
ओके,
हे स्वतः बाबासाहेबांनी लिहिलेलं आहे. हम्म, म्हणजे हे सगळे स्वतः बाबासाहेबांचे पुस्तक आहेत ते. हे सगळे तुला हे आहेत, कधी वेळ मिळाला तर वाचायचं. म्हणजे यातनं तुला बऱ्याच आयडिया मिळतात.
नक्कीच. Yes, thank you very much.
So सरांना गिफ्ट म्हणून मस्त बाबासाहेब आंबेडकरांचं एक अ, पुस्तक मिळालं आहे, खूप सुंदर असं. आपण नक्कीच वाचूया.
ओके, आज अ, बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त कल्पतरू रिव्हरसाईड पनवेल येथे रोशन आंग्रे आणि रेवा या जोडीने सगळं सांस्कृतिक कार्यक्रम, कल्चरल प्रोग्राम वठव अ, हे केला, सादर केला, वटवला, बसवला आणि अत्यंत सुंदररित्या फार थॉटफुल त्यांनी हा प्रोग्राम बस बसवला आणि संपूर्ण कल्पतरू रिव्हरसाईड आम्ही त्यांना ॲप्रिशिएट केलं. तर आज बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त त्यांना बाबासाहेबांचं Writings and Speeches Volume One, ज्यामध्ये बाबासाहेबांचं मास्टरपीस लेखन आहे अनायलेशन ऑफ कास्ट, हे आम्ही या जोडीला या ठिकाणी प्रेझेंट करतोय. तर रोशन, प्लीज हे अनायलेशन ऑफ कास्ट आणि व्हॉल्यूम वन यामधल्या बाबासाहेबांच्या रायटिंग्स, ओरिजिनल रायटिंग्स हे तुला आम्ही प्रेझेंट करत आहोत, तुम्हाला दोघांना पण. आणि यातनं तुम्ही भरपूर क्रिएटिव्ह आयडियाज पुन्हा जनरेट करून आणखीन आजच्यासारखे मास्टरपीस प्रकारातले प्रोग्राम बाबासाहेबांवर तुम्ही तयार करणार असे मला आशा आहे.
येस येस नक्कीच नक्कीच. Thank you.